ज्या पद्धतीनं आपण लोकसभेची उमेदवारी लढवताय आणि आपल्या समोर जर बघितलं तर तगडे उमेदवार आहेत श्रीरंग बारणे जे विद्यमान खासदार, महाविकास आघाडीचे संजय वाघ वाघ वाघेरे साहेब आहेत, काय सांगाल?
मी नक्कीच आभार मानेन वंचित बहुजन आघाडीचे जे आपले अध्यक्ष आहेत बाळासाहेब आंबेडकर, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांनी माझ्यावरती एक विश्वास टाकलेला आहे आणि माझं जे काम आहे, माझं जे कार्य चालू आहे हे बघून त्यांनी मला उमेदवारी जाहीर केलेली आहे. आपले जे मावळचे जे पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा मला खूप म्हणजे साथ दिलेली आहे की ताई तुम्ही खूप छान काम करताय, असंच काम करूयात. आणि जसं तुम्ही बोलताय की तगडे उमेदवार आहेत, तर मुळीच नाही, मी त्यांना कुठलंही माझ्यासमोर ते आव्हान नाही आहे. मी एक जिजाऊंची लेक आहे, सावित्रीची लेक आहे आणि माता रमाईची लेक आहे, ज्यांनी जे आपले
शिवराय.
आणि रस्ते रस्त्यांची जर अवस्था बघितली तर खूप बेकार आहे. एखादा जर तिथून जर पेशंट गेला तर त्याची गॅरंटी देऊ शकत नाहीत असे रस्ते आहेत आपले. भीमाशंकर रोड आहे, आपलं माथेरानचं आहे, ह्या रस्त्यांकडे कोणी लक्ष देत नाही. तिथं जर दरड कोसळली एखाद्या वेळेस तर तिथं जर जायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. त्यामुळे हे जे काही काही प्रश्न आहेत ते पुढे सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.
शाळांसाठी ज्या शाळा प्रायव्हेट शाळा करण्याचा जो प्रयत्न चालला आहे सरकारचा, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही काही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेतून आपण शिकून आलेलो आहोत आणि जर त्याच वाचणार नसतील तर आपल्या आदिवासी वाड्या किंवा जी गरीब लोकं आहेत त्यांनी जायचं कुठे? आपण बघत आलेलो आहोत की ज्या प्रायव्हेट स्कूल आहेत त्यांच्या फीज किती आहेत, त्या ते आपले गरीब लोकं किंवा आदिवासी लोकं आहेत ती भरू शकत नाही. त्याच्यामुळे आपली जी आदिवासी आहेत लोकं त्यांची मुलं आत्ता अशिक्षित किंवा शाळेत न जाणारी अशीच आहेत. त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी कोणाकडे आहे? त्याच्यामुळे तो एक प्रयत्न मी नक्कीच करेन की आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत तो वाचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.